नमस्कार मित्रांनो, एम एच नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोकरीसंबंधी नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी एम एच नोकरी संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे सर्व प्रकारचे नोकरीचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळण्यास मदत होईल. आज आपण या व्हिडिओमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेतील अधिकारी पदाच्या साधारणतः एकशे बहात्तर जागेसाठी भरती निघालेली आहे. तर या भरतीसंबंधी नोटिफिकेशन मिळवायचे असतील अशाच प्रकारचे, तर एम एच नोकरी संदर्भ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूयात मित्रांनो. बघा मित्रांनो, आजची ही जी भरती निघाली आहे बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेतील स्केल दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात अशा विविध स्केलसाठी भरती निघालेली आहे. तर बघा, बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेची ही भरती निघालेली आहे. याच्यामध्ये बघा विविध प्रकारच्या पोस्ट आहेत. जनरल मॅनेजर, त्यानंतर डेप्युटी जनरल मॅनेजर, त्यानंतर deputy general manager, assistant general manager, assistant general manager, assistant general manager, chief manager, senior manager, manager network and security manager, general manager integrated risk अशा या विविध प्रकारच्या महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्राची ही जाहिरात आहे. साधारणतः एकशे बहात्तर पदासाठी ही भरती आहे. या ठिकाणी category wise S C, S T, O B C, E W S आणि अनरिझर्व तसेच हँडिकॅपसह या ठिकाणी त्यांनी आरक्षण, पदभरतीसंबंधी आरक्षण दिलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता प्रत्येक पोस्टचं या ठिकाणी किती जागा भरायची त्याची संख्या दिलेली आहे. पहा, आता पहिली पोस्ट आहे रिक्रुटमेंट ऑफ जनरल मॅनेजर. त्याचं क्वालिफिकेशन दिलेलं आहे B Tech, B E, computer science, information technology किंवा एम सी ए साठ टक्के मार्कासह. तसेच अनुभव त्या ठिकाणी त्यांनी किमान पंधरा वर्षाची अट ठेवलेली आहे. एज जास्तीत जास्त पंचावन्न वर्ष.
आणि जॉब प्रोफाईल म्हणजे कशा पद्धतीचं कार्य करायचं आहे, काम करायचं आहे, जॉब प्रोफाईल या ठिकाणी दिलेलं आहे. हे डिटेल तुम्ही मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पी डी एफ देणार आहे. ती पी डी एफ तुम्ही डिटेल वाचूनच आपल्या कॅटेगरीला किती जागा आहेत, क्वालिफिकेशन काय आहे, एक्सपिरियन्स किती आवश्यक आहे, एज किती पाहिजे, जॉब प्रोफाईल काय आहे, हे आपण डिटेल या ठिकाणी पाहायचं आहे. तसेच कॅटेगरी वाईज या ठिकाणी एज लिमिट, एज रिलॅक्सेशन एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी बघा, एस सीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष आणि डिसॅबिलिटी पर्सन म्हणजे दिव्यांग किंवा अपंग व्यक्ती यांना एस सी एस टी पंधरा वर्ष आणि ओ बी सीसाठी दिव्यांग उमेदवारांना तेरा वर्ष आणि जनरल ई डब्ल्यू एस दिव्यांग उमेदवारांना दहा वर्ष, एक्स सर्व्हिसमन असतील किंवा अदर रिटायर्ड कर्मचारी असतील त्यांच्यासाठी पाच वर्ष एज रिलॅक्सेशन आहे. पुढे आपण या ठिकाणी पेमेंट्समध्ये माहिती घेणार आहोत. बघा, स्केल आणि त्यांचे पुढे बेसिक पे तसेच स्केल दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर अतिशय चांगल्या प्रकारचं पेमेंट या ठिकाणी क्लास टू लेवलचं पेमेंट आहे. पेमेंटचं चिंता करण्याचं कारणच नाही. बघा, या एकशे बहात्तर पदासाठी तुम्ही ही जी ब्ल्यू कलरची लिंक दिलेली आहे W W dot bank of Maharashtra dot in current opening या लिंकवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म अप्लाय करू शकतात. फॉर्म अप्लिक अप्लाय करण्याची डेट आहे पहा या ठिकाणी दिलेली आहे, एकोणतीस जानेवारी ते सतरा फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या ठिकाणी फीस दिलेली आहे बघा, अनरिझर्व ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी यांच्यासाठी एक हजार रुपये फीस आणि जी एस टी एकशे ऐंशी, टोटल फीस आहे अकराशे ऐंशी. आणि एस सी एस टी आणि P W B D S म्हणजे दिव्यांग कर्म कर्मचारी असतील किंवा दिव्यांग उमेदवार एस सी एस टी यांना शंभर रुपये फीस आहे, जी एस टी अठरा असे एकशे अठरा रुपये फीस आहे. आणि लास्ट डेट आहे मित्रांनो सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तसेच मित्रांनो बघा, फॉर्म या ठिकाणी ॲप्लिकेशन करत असताना, डॉक्युमेंट अपलोड करत असताना फोटोग्राफची साईज दिलेली आहे साडेचार सेमी बाय साडेतीन सेमी.
आणि पिक्सल साईज या ठिकाणी दिलेली आहे, वीस के बी ते पन्नास के बीच्या दरम्यानच त्या फोटोची साईज असली पाहिजे. जे पी जी इमेज पाहिजे किंवा जे पी जी इमेज पाहिजे. सिग्नेचर देखील त्या ठिकाणी साईज दिलेली आहे एकशे चाळीस ते साठ पिक्सलमध्ये आणि साईज आहे दहा ते वीस के बी, जे पी जी किंवा J P G. Hand written declaration, स्वयंघोषित प्रतिज्ञापत्र, त्याची देखील साईज पन्नास ते शंभर के बीच्यामध्ये आठशे ते आठशे बाय चारशे पिक्सलमध्ये असली पाहिजे. आणि या ठिकाणी तुम्ही supporting document P D F, required supporting document, जे काही तुमचे एज्युकेशनल डॉक्युमेंट आहे ते पी डी एफ त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. जास्तीत जास्त या पी डी एफची size, educational P D F जे असतील तुमचे ग्रॅज्युएशनचे वगैरे, तर त्याची फाईव्ह एम बीपर्यंत या ठिकाणी तुम्ही अपलोड करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेमध्ये अधिकारी पदाच्या एकशे बहात्तर जागाची जी रिक्रुटमेंट अर्थात भरती निघाली आहे त्याविषयी माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, डिटेल माहिती हवी असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या भरतीसंबंधी जी पी डी एफ आहे ती पी डी एफची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून अधिक याची माहिती घेऊनच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.